The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडीत भाजप महिला संवाद यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. धनश्री लाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य लकी ड्रॉ स्पर्धा उत्साहात. भारतीय जनता पार्टीच्या वतीने गुरुवार दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी पलूस तालुक्यातील माळवाडी येथे आयोजित करण्यात आलेली महिला संवाद यात्रा आणि भव्य लकी ड्रॉ स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. ही महिला संवाद यात्रा सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ धनश्री वहिनी शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबविण्यात आली होती. या कार्यक्रमाला माळवाडी व परिसरातील महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या भव्य लकी ड्रॉ स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या महिलांचा आकर्षक पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी धनश्री लाड यांनी महिलांशी थेट संवाद साधत शासनाच्या विविध योजना, उपलब्ध सुविधा, महिला सक्षमीकरणाच्या संधी याबाबत सखोल व मार्गदर्शक माहिती दिली. त्यांच्या संवादातून महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून कार्यक्रमादरम्यान महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सौ धनश्री लाड यांनी सर्व सहकारी व कार्यकर्त्यांचे कौतुक केले आहे.
संख्या इथं उपस्थित केली आहे. दादा, आभारी आहे तुमची. आज तुम्हाला सांगायचं इथं की बाबा फक्त लाडकी बहीण योजना आणि बसचा हाफ तिकीट, माझी जबाबदारी वाटली की माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघातील महिलांना या सर्व योजना माहीत झाल्या पाहिजेत आणि त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, आणि म्हणून हा संवाद दौरा. आज इथं जी काही महिलांना माहिती सांगणार आहे ती काही माहिती प्रत्येकापर्यंत येऊन मी घरी येऊन सांगू शकत नाही. सांगते शकते का? लई सिरियस बसू नका, एवढं सिरियस काही नाही आहे आपलं. काय मी जरी राजकीय कार्यक्रम वाटत असला तरी पण एवढं सिरियस होऊ नका. एक मैत्रीण म्हणून तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी आलेली आहे. मला शरद भाऊंनी बाहेर पडायला तुमच्यासाठीच सांगितलेलं आहे, त्यामुळं एवढं सिरियस होऊ नका, आपण संवाद साधूया. आज फक्त एवढ्याच दोन योजना नसून बाकी इतर सुद्धा खूप साऱ्या योजना आहेत आणि त्या योजनांपर्यंत पोहोचवणं मला माझी जबाबदारी वाटली आणि म्हणून शरद भाऊंनी ठरवलंय की फक्त 2च महिने प्रवेशाला झालेले असताना सुद्धा रोज जवळपास 2500 महिलांना मी भेटतेय रोज. 1 तारखेपासून झालेला संवाद दौरा आहे हा सुरू. आचारसंहिता लागल्यानंतर कदाचित थांबावा लागेल, परंतु त्याच्यानंतर परत अजून राहिलेल्या गावांपर्यंत पोहोचायचा हा संवाद दौरा आहे.
क्रांती महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षाखाली जे प्रतिष्ठान सुरू केलं आम्ही, जे व्यासपीठ शरद भाऊंनी तयार केलं महिलांसाठी, मला नाही वाटत फक्त ह्या तालुक्यातच काय तर जिल्ह्यात सुद्धा नाही आणि अख्ख्या महाराष्ट्रात सुद्धा नाही असं व्यासपीठ कुठं बघायला मिळणार. एका वर्षामध्ये 10-10, 15-15 उपक्रम ह्या क्रांती महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांसाठी आपण करतो. तुमच्यापैकी काही महिला पंढरपूरला आल्या असतील, आल्या होत्या ना? आहेत का इथं कोण? हात वर करा की, आहेत का? आहेत ना? तर सांगायचा हेतू हा आहे की बाकीच्यांना लाभ त्याचा घेता आला नाही. नेल्या 5 गावामध्ये कार्यक्रम नियोजन करण्याचं आपण ठरवलं आणि आपण त्या पद्धतीनं दौऱ्याला सुरुवात केली आहे. महिलांना मला आवर्जून सांगायचंय की जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की तुम्ही तुमच्या माहितीसाठी सांगते, 40हून जास्त योजना त्या महिलांसाठी आहेत. मला त्या व्यक्तीला तिथंच थांबून त्या व्यक्तीला सांगता आलं पाहिजे की आज आमच्या मुलींचं शिक्षण मोफत केलंय भारतीय जनता पार्टीने, आज 5 लाखापर्यंत दवाखान्याचं बिल माफ केलंय भारतीय जनता पार्टीने. आज भारतीय जनता पार्टीनं मोफत उपचारासाठी दवाखान्यात आता आहेत मोफत उपचार. आज कुठल्या पक्षाने हे केलं सांगा मला महिलांना? त्याच्या आधीच्या पक्षानं कुठल्या केलं? तुम्हाला म्हटलं तरी टाळ्या वाजवा, पण मला कळू दे की तुम्ही ऐकताय. भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे की ज्याचा ब्रीदवाक्यानुसार तो काम करतो. आणि हे जेव्हा आपण जाणून घेतलं त्यावेळेलाच आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. बऱ्याचदा मला असं लोक म्हणतात की पक्ष प्रवेश केल्यानंतर, पक्ष बदलल्यानंतर.
नमस्कार. आज माळवाडी गावामध्ये धनश्री वहिनी लाड यांनी महिलांच्यासाठी खूप छान महिला संवाद यात्रा भरवली. यासाठी मी त्यांची पहिल्यांदा खूप खूप आभारी आहे. या यात्रेमधून त्यांनी महिलांशी प्रत्यक्ष संवाद साधला. त्यांना त्यांच्या ज्या त्यांच्या योजना आहेत त्या काय करू शकतात, एक महिला एक कुटुंब, एक समाज, एक राष्ट्र, देश घडवू शकते याची जाणीव त्यांनी करून दिली. याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी माळवाडी गावची सदस्य सुयशा कदम. पहिल्यांदा धनश्री वहिनी यांचं मी आभार मानते. त्यांनी खेडागावातील महिलांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही संवाद यात्रा आयोजित केलेली आहे आणि ह्या संवाद यात्रेचं आयोजन हे पार पडलेला आहे. त्यासाठी मी त्यांची मनस्वी आभारी आहे. घरातील महिला म्हणून धनश्री वहिनींचा अभिमान आहे मला. त्या स्वतः एक बाहेर पडल्या, त्यामुळे खेड्यागावातील महिलांना घरातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि त्या खेड्यागावातील गोरगरीब असू देत किंवा अडाणी, निरक्षर, साक्षर अशा प्रत्येक महिलांपर्यंत जाण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. यातून खेड्यागावातील महिलांचा आत्मविश्वास वाढेलच आणि त्याबरोबर त्यांची प्रगतीही होईल.